सहर्ष स्वागत आहे लाडकी बहीण योजना या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. चला तर सर्वात महत्त्वाची अपडेट आज लाडक्या बहिणींसाठी घेऊन आलेलो आहे. नवीन व्हिडिओमध्ये आपण आजच्या सुरुवात करणार आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहूया 17 मार्चची सर्वात मोठी बातमी, आत्ताची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी नवीन अपडेट आलेली आहे. पाहू शकता पुढचा हप्त्याची तारीख जी आहे त्या संदर्भात हालचाली सुरू झालेल्या आहेत. सर्वात मोठी खुशखबर, पुढचा हप्ता जो आहे तो 10वा हप्त्याच्या संदर्भात हालचाली आता सुरू झालेल्या आहेत. सर्वात मोठी बातमी, सर्वात मोठी खुशखबर, सर्व लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी आहे. पहा तर 10व्या हप्त्याच्या संदर्भात सर्वात मोठी बातमी आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. पाहू शकता आज रोजीच्या जेवढ्या काही अपडेट्स आलेल्या आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट्स मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्यामुळे अजिबात माता बहिणींनी काळजी करण्याचं काही काम नाही आहे. लाडक्या बहिणींना लक्ष द्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासाठी सर्वात मोठी खुशखबर अशी आहे की 10व्या हप्त्याच्या संदर्भात आता जी काही गर्दी आहे ती गर्दी आपल्याला सर्वकडे पाहायला मिळत आहे, मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. म्हणजेच बँक असेल किंवा मग पोस्ट ऑफिस असेल त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात महिलांसाठी पैसे काढण्यासाठी गर्दी झालेली आहे, बरोबर आहे. तर आता त्यामध्ये सर्वात मोठी खुशखबर त्या तुमच्यासाठी आलेली आहे. पाहू शकता बघा, 17 मार्चची सर्वात मोठी बातमी तुमच्या हप्ताची जी तारीख आहे त्याच्या संदर्भात ही आहे. तर 10वा हप्ता तुम्हाला केव्हा मिळणार त्या संदर्भात माहिती, सर्वांना पैसे बघा, जेवढ्या पात्र महिला आहेत तेवढ्या सर्वांच्या सर्व महिलांना पैसे हे जे काही आहे ते पैसे मिळणार आहेत. त्यामुळे सर्वात मोठी खुशखबर सर्वच्या सर्व महिलांना बघा 10व्या हप्त्याचे संदर्भात माहिती आपण या ठिकाणी पाहणारच आहोत. सर्वात आधी तर महिला भगिनींसाठी सर्वात मोठी खुशखबर जी आहे ती व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जे व्हिडिओ आतापर्यंत टाकलेले आहे ते अपडेट व्यवस्थितरित्या त्याची पडताळणी करूनच आपण या व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करत असतो. कुठल्याही फेक अफवांना आपण माहिती सांगत नसतो. त्यामुळे आता तुम्हाला परिपूर्ण अचूकपणे मी अपडेट सांगत असतो. त्यामुळे व्हिडिओला तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी जी काही अपडेट आहे मी तुम्हाला सांगतो. सर्वात अगोदर महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींनो मी ह्या आधी टाकत असतो. चला तर आपण अपडेट बघूया काय आहे सर्वात मोठी बातमी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत मार्च महिन्याचे 252 कोटी महिलांना 3000 रुपयाची आर्थिक मदत देण्यात आलेली आहे. म्हणजेच काय तर मार्च आणि जसे फेब्रुवारी मार्च असे दोन्ही मिळून 3000 रुपये तुम्हाला दिले जाणार आहेत. 3000 रुपये जमा झालेत का? ज्या ज्या महिलांना आलेले आहेत त्यांनी पटापट कमेंट्स बॉक्समध्ये 3000 रुपये पाठवा. सर्वच्या सर्व महिलांना ज्यांना मिळाले नसतील त्यांनी कमेंट्स बॉक्समध्ये सांगायचं आहे.
तर बघा, खरं तर सरकारने फेब्रुवारी आणि मार्चच्या हप्ते जे आहे या महिन्यात एकत्रितपणे हस्तांतरित केलेले आहे. तर काही महिलांचे 1500 1500 मिळून असे वेगवेगळे टप्प्यामध्ये आलेले आहेत. तर काही महिलांचे ज्यांचे बाकी राहिलेले आहेत त्यांच्या अकाउंट प्रॉब्लेम जर असेल तर त्यांनी एकदा बँकेमध्ये आपलं KYC update परिपूर्ण आहे की नाही त्याची काळजी करण्याची गरज आहे. कारण की ज्या लाडक्या बहिणींचं अकाउंट लिंक नसेल त्यांना मात्र पैसे येण्यास प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे अकाउंट बँकेशी संलग्न आहे का नाही तो नंबर चेक करायचा आहे. तसेच पैसे काढण्यासाठी गर्दी सुरूच आहे, त्यामुळे आपल्याला हे पण महत्त्वाची बातमी आहे. बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडला आहे का की जे हप्ते जे आहे ते आता मार्चनंतर 2100 रुपये करणार आहे. तर 2100 रुपयाच्या संदर्भात पण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब बोललेले आहेत. काय काय म्हटले, ज्या दिवशी ज्या महिन्यात आम्ही घोषणा करू त्याच्या पुढच्या महिन्यापासून तुम्हाला 2100 रुपये मिळतील. म्हणजेच 2100 रुपयांची घोषणा पण याच वर्षी होण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे बघा, 2100 रुपयांची घोषणा जी आहे ती खरोखर आहे, त्यामध्ये मार्च एंडिंग जे झाल्यानंतर एप्रिलमध्ये सुरू होण्याची शक्यता दिसू शकते. देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. आता पुढे पहा, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे की लाडकी बहीण योजना बंद केली जाणार नाही. ते म्हणाले की सरकार महिलांच्या कल्याणासाठी आणि सक्षमीकरणासाठी वचनबद्ध आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा उल्लेख करताना मुख्यमंत्रीजी म्हणाले की महिला सक्षमीकरण, कल्याण आणि विकास हे राज्य सरकारचे सर्वोच्च प्राधान्य आहे. म्हणजेच काय तर महिलांना जे काही सक्षम करण्यासाठी महिलांचे ज्या कल्याणाची जबाबदारी जी आहे महिला बालविकास यांच्याकडे सक्षमीकरणासाठी सरकारने जे आहे ते कटिबद्ध वचनबद्ध आहे असं पण त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजेच काय तर सध्या तुम्हाला 1500 रुपये मिळतात आणि 2100 रुपये पण तुम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी मिळणार आहेत. सर्वात महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली आहे. जो काही एप्रिलचा हप्ता आहे तो तुम्हाला लवकरच मिळणार आहे. त्याच्या संदर्भात पण माहिती तुम्हाला लगेच त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच येणाऱ्या काही दिवसांत मी तुम्हाला तारीख जी आहे ते सांगेलच सर. पण लाडक्या बहिणींना काळजी करण्याचे काहीही कारण नाही आहे. फक्त मार्च एंडिंग झाल्यानंतर जी आहे 2100 रुपयांची सुरुवात आपापल्या खात्यावर मिळायला सुरुवात होणार. परंतु जे काही आहे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आदेश दिल्यानंतरच यांना जो आहे कारभार समोर सुपूर्द करण्यात येईल. त्यानंतर महिला बाल विकास विभागाकडे जी माहिती सुपूर्द होईल नंतरच कळवण्यात येणार की 2100 रुपये हप्ता कधी मिळणार आहे. चला तर अशाच नवनवीन योजनांची माहिती आपण या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जे आहे लाडकी बहीण योजना या संदर्भात विविध प्रकारे जे आहे नवनवीन योजनांची जी माहिती आहे ते पण आपण या व्हिडिओमध्ये सांगत असतो. त्यामुळे नवीन कोणी या व्हिडिओ बघत असाल तर आपल्या या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.